नववर्षाच्या स्वागतासाठी दमण आणि खानवेल या केंद्रशासित प्रदेशातून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणल्या जाणाऱ्या अवैध दारू तस्करीवर पालघर पोलिसांची करडी नजर असून खानवेल जव्हार मार्गावरून एका आलिशान कारमधून वाहतूक केली जाणारं मद्य जव्हार पोलिसांनी सापळा रचत जप्त केले आहे या कारवाईत जवळपास दोन लाख रुपयांचा दादरानगर हवेली बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलं असून वाहन चालकासह वाहन मालकाविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आल्याचं ता झव्हाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी सांगितले आहे आज रोजी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नऊ वर्षानिमित्त अवैध धंद्यावर कारवाई संबंधीचे आदेश झाल्याने आणि नाकाबंदीचे आदेश झाल्याने आम्ही स्वतः रस्त्यावर पेट्रोलिंग करीत होतो त्या दरम्यान माननीय पोलीस उभा उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग श्री शैलेश काळे साहेब आणि आम्ही स्वतः आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे माहिती मिळाली की दमनकडून एक वेरणा कंपनीची गाडी दारू भरून जव्हारकडे येत आहे बातमीची खात्री करण्यात आता आम्ही स्वतः माझ्या टीमसह रस्त्यावर उतरलो रस्त्यावर जात असताना वडोली गावाच्याजवळ वर दिलेल्या वर्णाची व्यार्णाकार आम्हाला आढळून आली आम्ही त्यास थांबवले असता त्या मालकाला विचारपूस केली आणि गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये एकूण सत्तावीस बॉक्स किंगफिशर विअर आणि दुसऱ्या कंपनीची दारू असे एकूण सत्तावीस बॉक्स आम्हाला तिथे मिळून आले गालीची आणि वेरणा गाडी आणि तो मुद्देमाला आम्ही स्वतः ताब्यात ता घेतला टोटल एक लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाला आम्ही जप्त केलेला आहे आणि सदर आरोपीविरुद्ध आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायद्याक्रांप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत ही बनावटीचे दारूचे समूळ निष नष्ट करण्याचे आदेश साहेबांनी मोठ्या प्रमाणात दिलेले आहे त्याप्रमाणे आता अवैध अवैध्यावर आम्ही मोठ्या प्रमाणे कारवाई करू नवसेनेमित्त ठिकठिकाणी नाकाबंदी आणि गस्त वाढवलेली आहे आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा